नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
ग्रामपंचायतीकडून गावातील फळणे टाकवे मुख्य रस्त्याच्या कडेला कचरा गोळा करून टाकत असल्याचे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी, डास, भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिक त्रस्त झालेत. याच रस्त्यावरून आंदर मावळातील 35 गावातील नागरिक तसेच पावसाळ्यात मुंबई, पुणे या ठिकाणचे पर्यटक या ठिकाणाहून पुढे वर्षविहाराचा आनंद घेण्यासाठी जातात. फळणे येथील विद्यार्थ्यांना या कचऱ्याच्या दुर्गंधीचा वास सहन करून टाकावा शाळेत चालत जावे लागत असल्याने कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी फळणे ग्रामस्थांकडून टाकवे ग्रामपंचायतीतील लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की सदर कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तात्काळ हा कचरा हटवून योग्य ठिकाणी 15 दिवसात विल्हेवाट लावण्यात यावी, अन्यथा सदर कचरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर टाकू असा इशारा फळणे ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विलास मालपोटे, शालेय समिती अध्यक्ष संदीप मालपोटे, सुनील मालपोट, अजित मालपोटे, संतोष मालपोटे, विठ्ठल मालपोटे, विजय ओहाळ आदी जण उपस्थित होते. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
गेल्या टाकवे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये फळणे, प्रामुख्याने फळणे, बेलज आणि टाकवे बुद्रुक अशी 3 गावं मोडतात. परंतु टाकवे ग्रुप ग्रामपंचायतला या ठिकाणी कुठेही गायरान किंवा आरक्षित जागा नाही आहे. त्यामुळे त्याची मागणी आम्ही वन विभाग यांच्याकडे 2024 साली 29/4/2024 साली या ठिकाणी आम्ही त्याची मागणी केली होती. परंतु वन विभागाने आम्हाला त्यांच्याकडची आरक्षित नसल्यामुळं त्यांनी आमची मागणी या ठिकाणी फेटाळली आहे. परंतु बेलज आणि टाकवे या ठिकाणी प्रामुख्याने मोठं गाव आहे आणि या टाकव्यामधनं कचरा हा खूप मोठ्या प्रमाणात उचलला जातो. परंतु हा कचरा फळणे आणि बेलज या ठिकाणी गायरान अवेलेबल असल्यामुळे परंतु त्या ठिकाणी त्या नागरिकांचासुद्धा विरोध होत आहे त्या ठिकाणी कचरा टाकण्यासंदर्भात. म्हणून हा कचरा आम्ही टाकवे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये टाकवे फळणेच्या रोडच्या दर्शनी भागात टाकत असल्यामुळे थोडा नागरिकांना ये जाण्याचा त्रास होत आहे, हे आम्हालाही मान्य आहे. परंतु याच्या मागे पार्श्वभूमी पण आम्ही स्पष्ट करतो की भविष्यामध्ये येणाऱ्या काळात घनकचरा व्यवस्थापनासाठी आम्ही या ठिकाणी 1 एकर जागेचं प्रोव्हिजन केलेलं आहे आणि हा थोड्या दिवसातच हा कचरा सगळा उचलून आम्ही घनकचरा व्यवस्थापन आणि सॅग्रिगेशन प्लांट या ठिकाणी उभारत आहे.
मी फळणे गावचा रहिवासी नवनाथ किसन मालपोटे. या ठिकाणी आपण याचा आता बघताय, हा रहदारीचा रस्ता आहे आणि मेन रस्ता आहे आणि फळणे गाव जवळ आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना एवढा या कचऱ्याचा त्रास होतोय, इतका घाण वास येतोय आणि या ठिकाणी इतकी दुर्गंधी पसरली आहे, किडे झालेत. येणारे जाणारे विद्यार्थी लोक असतील, त्याचप्रमाणे दूधवाले असतील, कामगार वर्ग असेल, त्याचप्रमाणे आमचे माय भगिनी असतील, यांना येता जाता खूप त्रास होतोय. तर यावर ग्रामपंचायतने काहीतरी तोडगा काढून या कचऱ्याची कुठेतरी विल्हेवाट लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण लहान मुलं, विद्यार्थी इतकं नाकात हात धरून इतकं तो हे करतात की त्यांना इतका दुर्गंधीचा वास येतो की आजारी पडण्याची लक्षणं, लोक आजारी पडतात, लहान मुलं आजारी पडतात, अनेक संसर्गजन्य रोग पसरत आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतला एक विनंती आहे की हा कचरा येथून त्वरित हटवावा.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.